नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एकोणतीस नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करा आणि टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट कंप्लीट करून सेल्फपाथ लर्निंगवर या. पहिला प्रश्न आपण सेल्फपाथ लर्निंगचा घेतोय. एम एस एक्सेलमधील ग्रुप कॉलम्स करण्यासाठी वापरलेला स्टेपचा योग्य संच आपल्याला ओळखायचा आहे. नंबर दोनचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. मायक्रोसॉफ्ट एक्सेलमधील ड्रॉ टॅबचे प्रायमरी फंक्शन काय आहे, तर आपल्याला ह्या ठिकाणी सुद्धा दोन नंबरचाच पर्याय निवडायचा आहे. सेल रिसीट म्हणजे काय, तर आपल्याला या ठिकाणी तीन नंबरचा पर्याय निवडायचा आहे. समजा तुमचे ऑनलाईन कपड्याचे दुकान आहे, एका ग्राहकाने तुमच्याकडून काही वस्तू मागवल्या आहेत, ऑर्डरसाठी सेल रिसीट पाठवण्यासाठी तुमच्याकडे आयडियल फॉर्मॅट काय असेल तर पी डी एफ फॉर्मॅट तो असेल. चार नंबरचा पर्याय निवडायचा आहे. खालीपैकी कोणती टेम्पलेट इमेजची सेल रिसीट दाखवते ते आपल्याला ओळखायचं आहे. एक नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. अशा पद्धतीनं सेल्फपाथ लर्निंग आपण कंप्लीट केलं आहे. नॉलेज चेकला आपण जातोय, स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. हवामानविषयक परिस्थिती तपासण्याकरता त्याविषयक सूचना मिळत राहण्यासाठी कोणते वापरले जाते, एक नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. किसान ॲपचा तो भाग आहे. दोन नंबरच्या प्रश्नाचं उत्तर एक नंबरचं, दोन नंबरचं आणि चार नंबरचं तुम्हाला द्यायचं आहे. दोन नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे तीन नंबरच्या प्रश्नासाठी. किसान सुविधा ॲपवर पुढील रिकामी जागा दिवसाचा हवामानाचा अंदाज आपण पाहू शकतो. त्या ठिकाणी आपल्याला दोन नंबरचा पर्याय निवडायचा आहे. हवामानाचे अपडेट ओळख वगळता अन्य कुठलीही जास्तीची माहिती किसान सुविधा ॲपवरती वापरली जाते. एक नंबरचा पर्याय निवडायचा आहे, दोन नंबरचा आणि तीन नंबरचा. फोरकास्ट लाईनच्या भोवतीच्या लाईन्स कशाचे प्रतिनिधित्व करत असतात, चार नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. गोल सीक विंडोमधील सेट सेल बॉक्स निवडलेली रिकामी जागा दाखवतो, सेल तो दाखवत असतो. चार नंबरचा पर्याय त्या प्रश्नासाठी. एक्सेलमध्ये फोरकास्ट शीट कमांड फक्त चार्ट तयार करण्यासाठी वापरले जाऊ शकते. चूक आपल्याला याचा आन्सर द्यायचा आहे. गोल सीक तुम्हाला काय मदत करू शकतो, ते इच्छित आउटपुट म्हणजे तीन नंबरचा पर्याय निवडायचा आहे. कोणत्या एक्सेल ऑप्शनमधून आपण रिबन ड्रॉ टॅब जोडू शकतो, तर आपल्याला ह्या ठिकाणी चार नंबरचा पर्याय निवडायचा आहे. आता महत्त्वाच्या विषयाकडे येतो आपण, गायडेड do it your सेल्फच्या. Guided do it yourself start button. पहिला प्रश्न आपण घेतोय. दिलेल्या वर्कशीटमध्ये बी टू सेल सिलेक्ट करायचा आहे आणि त्याचा फॉर्मॅट कॉपी करायचा आहे. म्हणजे काय, बी टू सिलेक्ट करायचं आहे, फॉर्मॅट पेंटर ए थ्रीला पेस्ट करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. पहिल्या प्रश्नाचं ते उत्तर. दिलेल्या टेम्पलेटमध्ये टेबल सिलेक्ट करायचं आहे, त्याला टॉप अँड थिक बॉटम नावाची बॉर्डर अप्लाय करायची. पहिलं पूर्ण असा टेबल सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर बॉर्डरला जायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला top and thick bottom border आपल्याला घ्यायची आहे. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर तीन, दिलेल्या एक्सेलच्या टेम्पलेटमध्ये टेबल सिलेक्ट करायचा आहे आणि सर्व डेटा क्लिअर करायचा आहे. आता कसं करायचं सर्व डेटा क्लिअर, तर पहिले स्क्रोल करून हा पूर्ण टेबल असा सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर क्लिअरला जा, क्लिअर ऑलला टॅप करा, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर चार, दिलेल्या वर्कशीटमध्ये cell A one customer service call log select करायचं आहे, टेक्स्ट अनरॅप करायचा आहे आणि त्याला अनमर्ज सुद्धा करायचं आहे. दोन ऑप्शन्स आपल्याला या ठिकाणी वापरायचे. मग कस्टमर सर्व्हिस कॉल लॉगला पहिले सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर रॅप टेक्स्ट करायचं. आता याच्यावर क्लिक करून सुद्धा अनमर्ज आपण करू शकतो, पण इथं ॲरोवर क्लिक करायचंय आणि अनमर्ज सेलवरती टॅप करायचं, बाजूला क्लिक करून तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर पाच, दाखवण्यात आलेल्या वर्कशीटमध्ये A two K two cell select करा आणि त्याचा फॉन्ट बदलायचा आणि साईज बदलायची. ए टू पासून तर के टू पर्यंत सेल आपल्याला सिलेक्ट करायचे. जसं ए टू पासून ए दोन पासून के दोन पर्यंत एवढे सेल सिलेक्ट केले. यामध्ये आपल्याला सेंचुरी गोटिक नावाचा फॉन्ट सर्च करायचा आहे. सी एन मी टाईप केलं, इथं खाली सेंचुरी गोटिक थोडं स्क्रोल करून मिळेल आपल्याला. नेक्स्ट साईज घ्यायची दहा आपल्याला, बाजूला क्लिक करायचं, उत्तर आपल्याला सबमिट करायचं. नंबर सहा, दिलेल्या एक्सेलच्या फाईलमध्ये डेटामधून डुप्लिकेट रिमूव्ह करण्यासाठी डेटा टॅबवर जायचं आहे. आता जी डुप्लिकेट व्हॅल्यू आहे या टेबलमधली ती आपल्याला रिमूव्ह करायची. मग त्यासाठी कोणत्या मेनूवर जायचं आहे? डेटा. डेटावर गेल्याच्या नंतर रिमूव्ह डुप्लिकेटला टॅप करायचं आहे. आता रिमूव्ह डुप्लिकेटला टॅप केल्यावर तो काय म्हणतो, एक डायलॉग बॉक्स दिसेल, तो आता दिसतोय. अनसेलेक्ट ऑलला टॅप करायचं, केले आपण. त्यानंतर डिस्क्रिप्शनला चेकबॉक्स सिलेक्ट करायचा, डिस्क्रिप्शन चेकबॉक्स सिलेक्ट करायचा आहे, ओके बटनावरती टॅप करायचं आहे, ओके करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. सहा नंबरचा तो प्रश्न होता. आता आपण जातोय सात नंबरच्या प्रश्नाकडे. अगदी सोपा प्रश्न आहे. दिलेल्या एक्सेलच्या फाईलमध्ये डेटा व्हॅलिडेट करण्यासाठी डेटा व्हॅलिडेट करण्यासाठी बी एकोणावीस सिलेक्ट करा. बी एकोणावीस काय करायचं आपल्याला सिलेक्ट करायचं. मग गेलो आपण बी एकोणावीस सिलेक्ट केला. सिलेक्ट केल्याच्या नंतर डेटा मेनूवर जायचंय. आपण डेटा मेनूवर गेलो, डेटा व्हॅलिडेशनवरती टॅप केलं, त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी क्रायटेरिया नावाचा जो काही बॉक्स आहे व्हॅलिडेशन क्रायटेरिया, याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ह्या ठिकाणी टेक्स्ट लेंथ घ्यायचं आहे. इथं त्यांनी सांगितलं त्या हिशोबाने आपण जातोय. टेक्स्ट लेंथ नावाचा पर्याय आपल्याला निवडायचा होता. त्यानंतर डेटाच्या बॉक्समध्ये लेस दॅन ऑर इक्वल आपल्याला असं टाईप करायचं आहे. म्हणजे पहिले आपल्याला लेस दॅन ऑर इक्वल इथं घ्यायचं आहे. Less than or equal to type केल्याच्या नंतर मॅक्झिमममध्ये आपल्याला थ्री टाईप करायचं आहे. ओके बटनावरती टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. एवढं त्याचा आन्सर आपल्याला द्यायचं आहे. नंबर आठ, सेम तसा सोडवायचा आहे, फक्त थोडे चेंजेस त्यामध्ये करायचे आहे. आता काय चेंजेस करायचे आपण समजून घेऊ. पहिलं आपल्याला कुठं क्लिक करायचं ते समजून घ्यायचे. परत बी एकोणावीसलाच आपल्याला क्लिक करायचे, डेटाला जायचंय, डेटा व्हॅलिडेशनला टॅप करायचंय. या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, लिस्ट नावाचा ऑप्शन घ्यायचा आहे. पहिले इथं डेटा टॅबवर जा, डेटा व्हॅलिडेशनला सिलेक्ट करा, डेटा व्हॅलिडेशनची विंडो दिसेल, त्यामध्ये अलाव बॉक्समध्ये लिस्ट ऑप्शन सिलेक्ट करा. अलाव बॉक्स आहे तिथं मग लिस्ट सिलेक्ट केलं. त्यानंतर सोर्सला जायचंय आणि सोर्सला गेल्याच्या नंतर ई दोन ते चार एवढा भाग आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. ई दोन ते चारचा भाग सिलेक्ट केला की आपल्याला ओके टॅबवरती क्लिक करायचं. म्हणजे काय करायचं आपल्याला की अशा पद्धतीची विंडो दिसेल, ई दोन ते चार सिलेक्ट केलं, ओके बटनावरती टॅप करायचं, बाजूला क्लिक करून तर आपल्याला सबमिट करायचं आहे.
नऊ नंबरचा प्रश्न आहे, सेम त्याच्यावरतीच आहे. डेला डेटा व्हॅलिडेशनला जायचं आहे. मेसेज ॲक्टिवेट करण्यासाठी एक मेसेज ॲक्टिवेट करायचा म्हणजे काय, पहिले बी कॉलम सिलेक्ट करायचा आहे. बी कॉलम पूर्ण सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, डेटाला जायचं आहे. डेटाला गेल्याच्या नंतर काय करायचं तुम्हाला, डेटा व्हॅलिडेशनला टॅप करायचं आहे, इनपुट मेसेजला टॅप करायचं. इथपर्यंत आपण आलो. डेटा व्हॅलिडेशनला टॅप करा, त्यानंतर इनपुट मेसेज ऑप्शनला क्लिक करा. टायटल बॉक्समध्ये कंपनी डिपार्टमेंट कोड्स असं टाईप करायचंय. मी कंट्रोल सी करतोय, कंट्रोल व्ही करतोय. पाहिजे तर तुम्हाला कॉपी पेस्ट तुम्ही करू शकता, नाहीतर तुम्ही कुठलेही वर्ड्स जर टाकले तरी चालतंय त्या प्रश्नासाठी. आणि या ठिकाणी खाली मेसेजमध्ये कंट्रोल सी आणि कंट्रोल व्ही करतोय मी. प्लीज इनपुट पासून तर गाईडलाईन्स पर्यंत हा भाग आपल्याला काय करायचा, कॉपी पेस्ट करायचा आहे आणि नेक्स्ट आपल्याला ओके करायचं आहे. असं केल्याच्या नंतर एका सेलला कोणतेही सिलेक्ट करायचं आहे आणि सबमिट बटनावरती आपल्याला टॅप करायचं आहे. असं केल्याच्या नंतर शंभर टक्के हा प्रश्न सॉल्व्ह होईल. आपण जातो आता दहा नंबरच्या प्रश्नाकडे. दिलेल्या एक्सेलच्या फाईलमध्ये लागू केलेला डेटा व्हॅलिडेशन रिमूव्ह करण्यासाठी कॉलम बी सिलेक्ट करायचा आहे. परत आपल्याला काय करायचं आहे, कॉलम बी सिलेक्ट करायचा आहे, डेटाला जायचं आहे, डेटा व्हॅलिडेशनला टॅप करायचं आहे. अशा पद्धतीचा एक डायलॉग बॉक्स येईल, त्याला येस करायचं आहे आणि इथे क्लिअर ऑल दिसतंय तुम्हाला, क्लिअर ऑलवरती टॅप करायचं आहे, ओके करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. तर अशा पद्धतीनं गायडेड do it your सेल्फचे आपण दहा प्रश्न सॉल्व्ह केले. आपण आता जातोय सिम्युलेशनच्या प्रश्नाकडं. स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. पहिला प्रश्न प्रिंटिंगचा आहे, म्हणजे फाईलला जायचं, प्रिंटला टॅप करायचं, प्रिंट करायचं, प्रिंटिंग होईल, प्रश्न सॉल्व्ह होईल. नंबर दोन, शीट आपल्याला डिलीट करायची आहे, तर मग शीट कशी डिलीट करायची, डिलीटला जायचंय, डिलीट शीटवरती टॅप करायचंय, हाही प्रश्न सॉल्व्ह होईल. शेवटला जातोय आपण सिम्युलेशनच्या क्वेश्चन जे आपण घेतले त्याच्यानंतर आपण सेशन कम्प्लिशन घेतोय. एंड एक्झाम टॅबला आपण क्लिक करतोय. नेक्स्ट सेशन कम्प्लिशन स्टार्ट. पहिला प्रश्न आहे, माऊस, जॉयस्टिक, टच स्क्रीन हे स्टायलस हे सगळे रिकामे प्रकारचे डिव्हाइस आहे, याला आपण दाखवून देणारे पॉइंटिंग डिव्हाइसेस असं म्हणत असतो. माऊस प्रकारचा माऊस हालचाली टिपण्यासाठी असतात, ऑप्टिकल माऊस हालचालीवरती हे करत असतो, काम करत असतो. पॅडच्या पृष्ठभागावर तुमचे बोट हलवून टॅप करून माऊस पॉइंटर नियंत्रित करण्यासाठी आपण टच पॅड त्या ठिकाणी वापरत असतो. जॉयस्टिक हे पेन सारखे डिव्हाइस असते जे साधारणपणे टॅबलेट पीसीस पीडीएस बरोबर वापरले जातं. हे आन्सर आपल्याला चूक द्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं एकोणतीस नंबरचं सेशन अगदी तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण तीस नंबरच्या सेशन.